नमस्कार, कशा सर्व मजेत ना? मी जर बोलली झटपट अगदी 5 ते 10 मिनटामध्ये काजू पनीर मसाला अगदी हॉटेल स्टाईल जर होणार असेल तर विश्वास नाही बसत ना? चला आता आपण तयार करूया हॉटेल स्टाईल काजू पनीर मसाला एकदम भारी अशी अगदी सोप्या पद्धतीमध्ये. इथे 300 ग्रॅम पनीर घेतलेले आहेत, छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. टोमॅटो लागणार आहे, मिरचीचा ठेचा लागणार आहे, यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरची कोथिंबीर ही पेस्ट केलेली आहे, कांदा लागणार आहे आणि इथे काजू भिजत ठेवलेले आहेत अगोदर. इथे सुहाना पनीर बटर मसाला घेतलेला आहे, इथे मी अर्धा पॅकेटच घेतलेला आहे. तर तो दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, दुधामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे, त्याने चव छान येते, पाण्यामध्ये मिक्स नाही करायचा. आणि यामध्ये चांगली गुठल्या वगैरे काही ठेवायचे नाहीत, एकदम चांगलं असं स्लरी टाईप आपल्याला हे करून तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि अर्धा पॅकेट सुहाना पनीरचा मसाला घेतलेला आहे. तर चांगलं असं हे स्लरी टाईप करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण कांदा टोमॅटो आणि जे हिरवं वाटण होतं तर त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण तुकडे केलेले जे पनीर होते तर ते पनीर आणि काजू यामध्ये थोडंसं आपण शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला थोडंसं हळद, तिखट आणि मीठ, पनीरला थोडंसं कोटिंग व्हायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला यामध्ये फक्त चवीपुरतं म्हणजे नावाला आपल्याला फक्त असं बघू शकता मी पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी यामध्ये घातलेलं आहे. हळद, तिखट आणि मीठ घातलेलं आहे यामध्ये. थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आपल्याला ह्या कढईमध्ये आणि परतून झाल्यानंतर काढून घ्यायचे, जास्त परतायचं नाही, नाहीतर मग सॉफ्ट आहे ना पनीर सॉफ्ट राहत नाही, कडक होतो पनीर यासाठी. आणि हे छान असं हे परतून झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. हे बघा छान असा कलर पण आलेला आहे. आपण यामध्ये तिखट मसाला घातलेला आहे त्यामुळे याच्या मला अजून कलर आलेला आहे. यामध्ये त्याच आता आपण कढईमध्ये थोडंसं अजून तेल घातलेलं आहे, म्हणजे टोटल आपल्याला 4 चमचे तेल लागणार आहे. तर इथे मी पाव चमचा जिरं घातलेलं आहे यामध्ये आणि जे वाटलेलं कच्चं वाटण होतं, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केलेली तर ती घालायची. छान अगदी मस्त हॉटेल स्टाईल अगदी मस्त हे होतं काजू पनीर मसाला. याच पद्धतीने तुम्ही चिकन पण करू शकता, ते पण मस्त होतं. एकदम शॉर्टकट अशी आणि इझी रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. तर इथे चांगले आता हे आपण वाटण घातलेलं आहे तर ते आपण चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. हे बघा छान असं हे तेल सुटेपर्यंत तोपर्यंत आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. मीठ आपण थोडंसं बेतानेच घालायचे कारण मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ असतं. तर इथे चवीप्रमाणे मीठ, हळद, गरम मसाला, तिखट हे घालून घ्यायचे आपल्याला. पुन्हा एकदा परतून घ्यायचे. छान असं हे परतून होते तेवढ्यात आपल्याला जे आपण स्लरी केलेली तर ती घालून घ्यायचे. हे बघा जास्त पातळ पण केली नाही, जास्त घट्ट पण केलेली नाही आहे, कारण चपातीबरोबर खाणार, भाकरीबरोबर खाणार, यासाठी थोडीशी थपथपीतच करून घ्यायचे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे, चांगलं असं परतवून घ्यायचे ही जी आपण ग्रेव्ही केलेली आहे तर ती. आणि त्यामध्ये आपण फ्राय केलेले काजू आणि पनीर होते फ्राय केलेले तर ते घालून घ्यायचे. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, एक 5 मिनटं उकळी द्यायचे. हे बघा मस्त वरून तरी सुटलेली आहे तेलाची. आणि आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घालायलाच पाहिजे, त्यांच्याने चव एकदम भारी लागते भाजीला. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. गॅस बंद केलेला आहे. मस्त तरी आलेली की नाही वरून बघा तेलाची. छान अगदी ही भाजी होते, चवीला एकदम भारी लागते. हॉटेलमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला 400-450 रुपये काजू पनीरची भाजी आपल्याला मिळतेच आणि ती पण एवढीशीच असते. त्यापेक्षा आपण घरच्या घरी केली तर एकदम मस्त अशी भाजी होते. आणि आता मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. तरी मस्त सुटलेली, आपण मसाला चांगला परतला की नाही तेलामध्ये का तरी चांगली सुटते. छान अशी एका प्लेटमध्ये सर्व करून घ्या. मी याबरोबर तांदळाची भाकरी केलेली, छान अशी तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व केलेली. एकदम मस्त अशी काजू पनीर मसालाची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला जर छोटीशी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. हे बघा मस्त तरी आली आहे. जसं थंड होईल ना तसं तशी काजूच्या भाजीला याला तरी सुटत जाईल. आणि याचबरोबर मी तांदळाची भाकरी, सलाड आणि भाकरी केलेली, मस्त अशी तांदळाची भाकरी केलेली, एकदम नरम नरम अशी, कारण मुलांना चपाती नको पाहिजे होती. चपाती सकाळी झालेली, मग संध्याकाळी बोलले की भाकरी पाहिजे म्हणून. तर दोन्ही टाईम चपात्या मुलं पण खात नाहीत आणि घरी म्हणजे खायला नाही आवडत. एक टाईम भाकरी, एक टाईम चपाती असली की बरं वाटतं. आणि भाकरी बघा कशी मस्त फुगते ते. तांदळाचं पीठ चांगलं झालं की नाही दळून आणलेलं का मग भाकरी मस्त अशा फुगतात आणि छान नरम नरम होतात. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.